कराड शहरातील कृष्णा नदीवरील पुलावर एक धक्कादायक घटना घडली. मकर संक्रांतीच्या दिवशी कराड तालुक्यातील गोळेश्वर येथील तीस वर्षीय श्रुती झुंबरे यांनी कृष्णा नदीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी पुलावरून जात असलेल्या सावळ्या ग्रुपच्या धाडसी युवकांनी क्षणाचाही विलंब न लावता नदीत उडी घेत या महिलेला जीवनदान दिले. त्यांच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचं पुलावरील नागरिकांनी मोबाईलमध्ये चित्रीकरण केलंय आणि कौतुकही केलंय. यानंतर महिलेला तात्काळ कराड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. डॉक्टरांच्या तातडीच्या उपचारामुळे तिची प्रकृती सध्या स्थिर आहे. घटनास्थळी कराड शहर पोलिसांनी पंचनामा केलाय. महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न का केलाय याचा तपास सुरू आहे. दरम्यान कृष्णा पुलावर संरक्षण जाळ्या बसवण्याच्या मागणीनं पुन्हा एकदा कराड शहर पेटून उठलंय. शहरातील साठे चौकातील खोब्रागडे नगर दोन इथं महापालिकेच्या जागेवर बीओटी तत्वावर व्यापारी संकुलाचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामाला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध असतानाही प्रशासनानं दडपशाही करत हे संकुलाचं बांधकाम सुरू ठेवलं होतं. सदर बांधकाम जमिनीपासून सुमारे पस्तीस ते चाळीस फूट खोलीवर सुरू असताना जेसीबीच्या सहाय्यानं खोदकाम करण्यात येत होतं. या खोदकामादरम्यान घरांना तीव्र हादरे बसल्यानं पाच ते सहा घरं ढासळलेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घरातील मौल्यवान वस्तूंचं मोठं नुकसान झालंय.
बांधकाम जे सुरू आहे ते दक्षता संबंधित व्यक्तीने घ्यायला पाहिजे. नेमकं याच्यामध्ये काय झालं आहे ते महापालिका आयुक्तांनी चौकशी करावी आणि बांधकामाची कुठे अनियमितता असेल तर कारवाई केली पाहिजे, एवढाच विषय आहे. सुदैवाने इथे कुठली दुःखद घटना घडली म्हणजे काही दगाफटका किंवा इथे कोणाचा मृत्यू झालेला नाही. ही एक त्या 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 थोडीशी म्हणजे गोष्ट अशी आहे की कोणाची दुखापत किंवा तिथे कोणाला लागलं नाही किंवा कोणी मृत्यूमुखी पडलेला नाही. ही थोडीशी बाब आहे की जे काही घडलेलं आहे त्याची काळजी घ्यावी लागेल. ते बांधकाम जे करायचं असेल किंवा जे चालू आहे ते नियमाप्रमाणे चालू आहे किंवा दक्षता घ्यावी लागेल आणि नसेल तर कारवाई करावी लागेल.
नाही, ज्या
आहे त्या पद्धतीची दक्षता आज महापालिका प्रशासक आहे, प्रशासकाची जबाबदारी आहे की जे काही सुरू आहे ते नियमाप्रमाणे सुरू आहे की ते बघितलं पाहिजे आणि सुरू नसेल तर मग नेमकं ह्याचा दोषी कोण आहे किंवा काय झालेलं आहे. आणि एखादा मोठी घटना दुर्घटना घडली असती मग ती फार मोठी हानी झाली असती, त्यामुळे इथे जीवित हानी नाही आहे हे एक त्यातलं महत्त्वाची बाब आहे, परंतु दक्षता घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे.
सर हा
कारण
सर हा गंभीर प्रकार घडू नये म्हणून इथल्या नागरिकांनी आता ज्या जे पीडित आहेत, ज्यांची घरं पडली आहेत, अशा सर्व लोकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवळपास एक महिना आंदोलन केलं होतं.
मला याची माहिती नाही, उगाच कोणाच्याबद्दल काय बोलण्याच्या आहे अगोदर वस्तुस्थिती काय ती माहिती घेईन मी आणि नेमकं ह्याच्या अगोदर काही निवेदन दिलं असेल तर त्यावर का कारवाई झाली किंवा झाली नाही माहिती घेऊ आपण.
दोन तीन घरं आतमध्ये पडलेले आहेत. आपण अ, जिल्ह्याचे नेते आहात तर
त्यांचं त्यांचं पुनर्वसन किंवा त्यांचे घरं बांधून देणं ही आपण निश्चित कारवाई करू.
ठीक आहे.
नांदेड शहरात घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार बालाजी कल्याणकर यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी त्यांनी महापालिका आयुक्तांना संबंधित बांधकाम तात्काळ थांबवण्याच्या तसंच संबंधित कंपनीवर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. तसंच नुकसानग्रस्त नागरिकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात राहण्याची आणि जेवण्याची व्यवस्था करण्याच्या सूचनाही आमदार बालाजी कल्याणकर यांनी आयुक्तांना दिल्यात.
आज मला सांगा, स- सात आठ घर आज रस्त्यावर आलेले आहेत. आज मला सांगा, ताई आमच्या लढत आहेत आणि मला सांगा, ही आज सणासुदीचा दिवस आहे.
लेकरं बाळ आमच्या रोडाला हात.
आज संक्रांतीचा दिवस, महिलेचा अं, चांगला दिवस असताना अशी घटना अं, योग्य नाही. आणि करताना, काम करताना जेव्हा मला इथले सगळ्या नागरिकांनी मला निवेदन दिलं, त्यावेळेस मी कमिशनरला सांगलं होतं की हे जे पाया आहे ते मजबूत करा. तर ते आता हे ढासळल्यानिमित्त परेशान झालो, कारण कंपाऊंड भिंत जे आहे व्यवस्थित बांधली नसल्यामुळं ते हे हे घटना घडलेली. अं, जे आज या कंपनीचे जे आहे अं, चौकशी करून महापालिकेला आयुक्ताला सुद्धा सांगलेलं आहे की बुवा, अं, याची चौकशी करा आणि तात्काळ या कंपनीला काम थांबवून अं, लगेच अं, कार कारवाई करण्यात अं, कारवाई करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि अं, याचं पुनर्वसन जे अं, पूर्ण जे साईडला जे घर आहेत याला पुनर्वसन केलं पाहिजे महापालिकेनं, तेव्हाच हे बांधकाम चालू केलं पाहिजे.
भाऊ, शहरात एवढं खदानी प्रमाण काम, धोकादायकरित्या काम चालू आहे, महापालिकेचं लक्ष नाही, कोण जबाबदार आहे सगळ्या या घटनेला?
याला जे याला महापालिका आणि कंपनी जे आहे ते दोषी आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर जे आहे ते दोषी आहे. याचं व्यवस्थित करताना, बांधकाम करताना व्यवस्थित बांधकाम केलं पाहिजे होतं, मात्र ते व्यवस्थित बांधकाम केलं नाही.
हे इथले नागरिक आहेत, तुम्ही पण विरोध करून सुद्धा काम सुरूच राहिलं, काय म्हणताय?
आणि अं, विरोध करा म्हणजे ना, अं, त्यानं बंद अगोदर व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे होतं, कारण आम्ही सांगून बी त्यानं काम केलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे शंभर टक्के त्याच्यावर कारवाई होईल.
महिना होतो आम्ही ऑपरेशन घेऊन.
आज महापालिकेला सुद्धा सांगितलेलं आहे की कमिशनर साहेबाला आता बोललो, याची राहायची सोय करा आणि जे आहे पुनर्वसन या घराचे जे आहे बाजूचं पुन्हा पुनर्वसन झालं पाहिजे आणि तात्काळ अ, याला राहण्याची सोय, खाण्याची सोय याची व्यवस्था झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.
हा, ऑपरेशन ते लोक
घ- घराचं जे नुकसान झालेलं आहे, अ, अशोकराव उमरेकर म्हणतात तसं इथून तीस फुटाचा रोड होता, अ, आमच्या डीपीडीसीच्या काळात घेतलेला ठराव होता आणि ते तीस फूट सोडून बांधायला पाहिजे होतं त्यानं, अ, म्हणजे भिंतीला भि- घराच्या
मधला मधला पुरा हमालपुराला द्यायला. हा
नाही नाही, या मुख्य रस्त्यापासून ते मध्ये हमालपुऱ्यापर्यंत एक
भिंतीला सोड
हा हमालपुरा
रोड होता असं, हा
हमालपुऱ्यापर्यंत तीस
स्टेशनला द्यायला तीस फुटाचा
तो रोड
फुट होता,
रस्ता होता.
पण यांनी गायब केलेला आहे.
त्यानं गायब केलं, रस्ता ठेवला नाही असं दिसते मला. त्याची चौकशी होईल आणि तात्काळ अ, लगेच आदेश दिलेले आहे, चौकशी करून याची कारवाई करण्यात यावी आणि व्यवस्था याची नियोजन जे आमची ताई आता लढत आहे, सणासुदीचा संक्रांतीचा दिवस एवढा मोठा
ठेवलेला दिसत नाहीच रोड.
लढायचं केले की आम्हाला बा लढायचं चाललंय आम्हाला दिवस.
आहे आणि लढायचे दिवस आलेत, त्याच्यामुळे बरोबर अ, असं बरोबर झालं नाही, व्यवस्थित झालं नाही, त्याच्यावर तात्काळ कारवाई, चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
सणासुदीचं करून खायचं, राळादाना करून.
अमरावतीच्या महादेवखोरी परिसरात चारचाकी गाडीत पैसे आढळलेत. निवडणुकीत मतदारांना देण्यासाठी हे पैसे असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांची ही गाडी असल्याची माहिती मिळते. सध्या फ्रेजपुरा पोलीस स्टेशनमध्ये गाडीसह पैसे आणले गेले आहेत. पोलिसांनी निवडणूक विभागाकडून तपासणी सुरू केली. नेमके पैसे कशासाठी आणलेत याबाबत पोलीस तपास करत आहेत. या बातमीसोबतच Maharastra Bulletin मध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. चांदवड मनमाड रोडवर मकर संक्रांतीच्या दिवशी सिमेंटच्या विटा वाहून नेणाऱ्या टाटा ट्रकचा भीषण अपघात झालाय. ट्रक पलटी झाल्यानं मध्य प्रदेशातील एका मजूर कुटुंबातील आईसह दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी तातडीनं मदत कार्य करत जखमींना चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. या घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सिमेंटचे ब्लॉक घेऊन टाटा कंपनीचा ट्रक मनमाडहून चांदवडकडे येत होता. दरम्यान मनमाड रोडवरील हॉटेल आनंदजवळ पारस डुंगरवाल यांच्या कांदा खाव्याजवळ हा ट्रक अचानक रस्त्यावर पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की ट्रकमधील एक महिला आणि तिची दोन लहान मुलं सिमेंटच्या विटांखाली दबली गेली. त्यांचा जागीच मृत्यू झाला.